पंतप्रधान आवास योजना शहरी घटक अंतर्गत प्रकल्प अहवाल यादीतील नागरिकांनी 1 एप्रिल 2025 पर्यंत बांधकामास सुरुवात केली नाही तर प्रकल्प अहवाल यादीतून नाव वगळून शासन अनुदान रक्कम शासनास परत करण्यात येणार आहे.
प्रधानमंत्री आवास योजना घटक क्रमांक 4 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लाभार्थ्यांद्वारे वैयक्तिक स्वरूपातील घरकुल बांधण्यास अनुदान अंतर्गत शासन मंजुरी प्राप्त सविस्तर प्रकल्प अहवालातील मंजूर 392 97 101 55 138 71 लाभार्थींपैकी ज्या लाभार्थ्यांनी अद्याप बांधकाम परवानगी घेऊन घरकुलाच्या कामाची सुरुवात केली नाही अशा सर्व लाभार्थींना सूचित करण्यात येते की 3 दिवसात म्हणजेच दिनांक 26 मार्च 2025 पर्यंत बांधकाम परवानगीचे प्रस्ताव संबंधित वास्तुविशारद नोंदणीकृत अभियंतामार्फत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या नगररचना विभागात दाखल करावेत आणि बांधकाम परवानगी प्राप्त करून तात्काळ बांधकामास सुरुवात करावी, अन्यथा यादीतून नाव वगळून शासन अनुदान रक्कम शासनास परत करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.